भाजपा नेते गिरीश महाजन यांनी महाविकास आघाडीच्या आंदोलनावर कशा प्रकारे टीका केली आहे पाहूयात.
मला वाटतं महाविकास आघाडीकडे आता कुठला विषय राहिलेला नाही. ते बिचारे इतके परेशान आहेत, पन्नास लोक पण त्यांच्या या ठिकाणी निवडून आलेले नाहीत आणि त्यामुळे मला असं वाटतं काहीतरी लोकांमध्ये जायचं आहे, काहीतरी मांडायचं आहे, आपण समोर दिसलो पाहिजे टी व्हीवर, म्हणून हे सगळी नौटंकी त्यांची चाललेली आहे. या विषयावर माननीय गृहमंत्री अमित भाईंनी स्पष्ट खुलासा केलेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की कुठले तथ्य या गोष्टीमध्ये नाही.
आदित्य ठाकरे असं म्हणतात की अमित शहानी माफी मागावी आणि त्यांनी राजीनामा द्यावा.
कोण म्हणतंय? आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे असं म्हणतायत. वा, मला क्यू करावीशी वाटते त्यांच्या बुद्धीची. खरं म्हणजे ते तसं काही बोललंच नाही, चुकीचे बोललेले नाही आहेत आणि त्या बाबतीत स्पष्ट खुलासा अमित भाईंनी केलेला आहे. पण विरोधकांचा इतका सुपडा साफ झालेला की त्यांच्याकडे कोणी बघायलाच तयार नाही. पन्नास लोक पण या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी, आणि म्हणून लोकांचं लक्ष आपल्याकडे कसं जाईल, काहीतरी विषयांतर कसं होईल, यासाठी त्यांचा प्रयत्न चाललेला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, नागपूर.